कधी विचार केलाय का की काही रासायनिक बदल घडवून आणण्यासाठी त्यांना अक्षरशः म्हणजे लिटरली भाग पाडावं लागतं? आज आपण Electrolysis ची नेमकी हीच किमया पाहणार आहोत, जी अशक्य गोष्टींना शक्य करून दाखवते.
चला, सुरुवात एका अगदी मूलभूत प्रश्नाने करूया. निसर्गामध्ये ना काही बदल अगदी आपोआप घडतात, पण काहींना मात्र अक्षरशः ढकलायला लागतं. असं का होत असेल? आज आपण याच रहस्याचा उलगडा करणार आहोत.
तर याचं उत्तर दडलंय रासायनिक अभिक्रियांच्या दोन मुख्य प्रकारांमध्ये. काही असतात स्वयंस्फूर्त म्हणजे स्पॉन्टेनियस आणि काही असतात अस्वयंस्फूर्त म्हणजे नॉन स्पॉन्टेनियस, ज्यांना आपल्याला घडवून आणावं लागतं.
यातला फरक ना उदाहरणांवरून एकदम स्पष्ट होतो. आता बघा, झिंक स्वतःहून कॉपरला इलेक्ट्रॉन देतो. ही एक नैसर्गिक, अगदी स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. पण याच्या अगदी उलट क्लोराईड आयनला सोडियम आयनसाठी इलेक्ट्रॉन सोडायला लावणं हे निसर्गाच्याच विरोधात आहे. हे आपोआप कधीच म्हणजे कधीच घडणार नाही.
मग प्रश्न असा आहे की जर एखादी अभिक्रिया नैसर्गिकरित्या घडतच नसेल, तर तिला घडवून आणायचं तरी कसं? बरं, इथेच आपल्याला एका बाहेरील शक्तीची गरज लागते. एक अशी शक्ती जी हे अशक्य काम शक्य करून दाखवेल.
आता हे समजायला सोपं जावं म्हणून आपण या बाहेरील एजंटला एक नाव देऊया. समजा मिस्टर टॉम. असं समजा की मिस्टर टॉम नावाचा एक मध्यस्थ आहे, ज्याचं कामच आहे ही जबरदस्ती करणं.
मिस्टर टॉमचं काम एकदम सरळसोट आहे. ते क्लोरीन आयनला त्याचा इलेक्ट्रॉन सोडायला भाग पाडणार आणि सोडियम आयनला तो स्वीकारायला लावणार. म्हणजे जे काम निसर्ग स्वतःहून करायला तयार नाहीये, ते मिस्टर टॉम जबरदस्तीने करून घेणार.
ठीक आहे, ही मिस्टर टॉमची कल्पना तर मस्त आहे, पण रसायनशास्त्राच्या खऱ्या जगात हा मिस्टर टॉम नक्की आहे तरी कोण? असं कोणतं उपकरण आहे जे इलेक्ट्रॉन्सची अशी अदलाबदल जबरदस्तीनं घडून आणू शकतं?
तर आपले हे मिस्टर टॉम दुसरे तिसरे कोणी नसून एक साधी बॅटरी आहे. हो, अगदी बरोबर, तीच बॅटरी जी आपण रोजच्या आयुष्यात वापरतो. रसायनशास्त्रात ही बॅटरी एका इलेक्ट्रॉन पंपासारखं काम करते.
पण ही बॅटरी हे काम करते तरी कसं? बघा, तिचं जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे म्हणजे धनाग्र, ते क्लोराईडसारख्या निगेटिव्ह आयनकडून इलेक्ट्रॉन खेचून घेतं आणि तिचं जे निगेटिव्ह टर्मिनल आहे म्हणजे ऋणाग्र, ते खेचलेले इलेक्ट्रॉन सोडियमसारख्या पॉझिटिव्ह आयनवर ढकलतं. म्हणजे एका बाजूने खेचायचं आणि दुसऱ्या बाजूने ढकलायचं. किती सोपी आणि प्रभावी पद्धत आहे, नाही का?
ओके, आता पुढे जाण्याआधी दोन महत्त्वाच्या संकल्पना स्पष्ट करून घेऊया, म्हणजे पुढे काही गोंधळ होणार नाही. एक आहे ते उपकरण आणि दुसरी आहे त्यात घडणारी प्रक्रिया.
तर बघा, ज्या भांड्यात किंवा सेटअपमध्ये ही संपूर्ण अभिक्रिया घडते त्याला म्हणतात इलेक्ट्रोलिटिक सेल आणि विजेचा वापर करून ती न घडणारी अभिक्रिया घडवण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला म्हणतात इलेक्ट्रोलिसिस. म्हणजे एक झाला आपला हार्डवेअर आणि दुसरं झालं त्यात चालणारं सॉफ्टवेअर किंवा प्रोसेस.
बर, आता ही सगळी थिअरी प्रत्यक्ष कशी काम करते हे पाहण्यासाठी आपण एक अगदी रोजच्या वापरातलं उदाहरण घेऊया. आपलं साधं मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड किंवा NaCl.
पण इथे एक छोटीशी अडचण आहे. आपलं जे घनरूप मीठ असतं ना, त्यातले आयन्स एका क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये, म्हणजे एका जाळीमध्ये घट्ट अडकलेले असतात. ते हलू शकत नाहीत आणि त्यामुळे वीजही वाहून नेऊ शकत नाहीत. इलेक्ट्रोलिसिससाठी या आयनचं मोकळेपणाने फिरणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच आपल्याला मिठाला आधी वितळवावं लागतं.
आणि ऐकायला सोपं वाटलं तरी हे काम अजिबात सोपं नाही. मिठाला वितळवून त्याचे आयन मोकळे करण्यासाठी तब्बल 801 अंश सेल्सिअस तापमान लागतं. विचार करा, किती प्रचंड उष्णता असेल ही. याच तापमानावर मीठ द्रवरूप होतं आणि मग त्याचे आयन या प्रक्रियेसाठी तयार होतात.
चला तर मग, आता आपली सगळी तयारी झाली आहे. आपल्याकडे वितळलेलं मीठ आहे, एक बॅटरी आहे आणि एक इलेक्ट्रोलायटिक सेलसुद्धा आहे. आता पाहूया की ही रासायनिक अभिक्रिया प्रत्यक्षात घडते कशी.
तर जशी बॅटरी जोडली जाते तसं विरुद्ध चार्ज एकमेकांकडे आकर्षित होऊ लागतात. म्हणजे निगेटिव्ह चार्ज असलेले क्लोराईड आयन्स पॉझिटिव्ह ॲनोडकडे धाव घेतात आणि पॉझिटिव्ह चार्ज असलेले सोडियम आयन्स निगेटिव्ह कॅथोडकडे जातात. आणि मग आपली बॅटरी म्हणजे मिस्टर टॉम आपलं खरं काम सुरू करते, इलेक्ट्रॉन खेचण्याचं आणि ढकलण्याचं.
चला, आधी आपण ॲनोडवर म्हणजे त्या पॉझिटिव्ह टर्मिनलवर काय होतंय ते बघूया. इथे आलेले क्लोराईड आयन्स आपले इलेक्ट्रॉन गमावतात. बॅटरी ते खेचून घेते आणि इलेक्ट्रॉन गमावण्याच्या याच प्रक्रियेला ऑक्सिडेशन असं म्हणतात. इथे दोन क्लोराईड आयन्स मिळून दोन इलेक्ट्रॉन गमावतात आणि त्यातून क्लोरीन वायूचा एक रेणू तयार होतो.
आता वळूया कॅथोडकडे, म्हणजे नेगेटिव्ह टर्मिनलकडे. ॲनोडवर खेचलेले इलेक्ट्रॉन्स बॅटरी आता इकडे सोडियम आयन्सवर ढकलते. सोडियम आयन्स ते इलेक्ट्रॉन स्वीकारतात आणि इलेक्ट्रॉन मिळवण्याच्या या प्रक्रियेला म्हणतात रिडक्शन. हे इलेक्ट्रॉन मिळाल्यामुळे ते आता आयन राहत नाहीत, तर शुद्ध सोडियम धातूचे अणू बनतात.
तर पाहिलं का, आपण सुरुवात केली होती एका साध्या मिठापासून आणि इलेक्ट्रोलिसिसच्या मदतीने, म्हणजेच फक्त विजेचा वापर करून आपण त्याचं विघटन केलं आणि त्यातून दोन पूर्णपणे नवीन आणि मौल्यवान पदार्थ मिळवले. एक म्हणजे क्लोरीन वायू आणि दुसरा म्हणजे शुद्ध सोडियम धातू. हीच तर आहे इलेक्ट्रोलिसिसची ताकद.
आतापर्यंत आपण पाहिलं की विजेचा वापर करून संयुग कशी तोडता येत आहेत. ही एक प्रचंड शक्तिशाली प्रक्रिया आहे, यात काहीच शंका नाही. पण जरा विचार करा, जर याच प्रक्रियेचा वापर आपण गोष्टी तोडण्याऐवजी काहीतरी नवीन जोडण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी केला तर? रसायनशास्त्राच्या जगात याच्या काय काय शक्यता असू शकतील, यावर नक्की विचार करा.